माहेरून एक लाख रुपये घेऊन ये असा तगादा लावत Pachora तालुक्यातील लोहारा येथील माहेरवासीन विवाहितेस मारहाण करून शिवीगाळ करून तसेच तिचे चारित्र्यावर संशय घेऊन तिचे चाळीसगाव तालुक्यातील कुंजर येथील सासर असलेल्या घरात राहू नको अशी धमकी सासरच्या मंडळींकडून देऊन विवाहितेचा वारंवार शारीरिक व मानसिक छळ करण्यात येत असल्याने विवाहितेच्या फिर्यादीवरून पतीसह सासरच्या विरोधात पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. दिनांक सव्वीस मार्च दोन हजार तेवीस चे दोन महिन्यानंतर ते दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस पावेतो विवाहितेचे पती सागर चौधरी, सासू सासरे, ननंद सर्व राहणार कुंजर, तालुका चाळीसगाव व धुळे येथील ननंद यांनी मोटरसायकल घेण्यासाठी माहेरून एक लाख रुपये घेऊन ये यावरून विवाहितेस मारहाण करून शिवीगाळ करून तसेच तिचे चारित्र्यावर संशय घेऊन घरात राहू नको अशी धमकी देऊन विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केला आहे. म्हणून विवाहितेच्या फिर्यादीवरून पती सागर चौधरी, सासू सासरे, ननंद सर्व राहणार कुंजर व धुळे येथील ननंद यांच्या विरुद्ध पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन येथे दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार शैलेश चव्हाण हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.